या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण. प्रभाग क्रमांक 11 मधील अंबिका नगर येथे नूतन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आलाय. प्रभाग क्रमांक 11 मधील अंबिका नगर परिसरात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नूतन निवडून आलेल्या नगरसेवकांचा भव्य सत्कार सोहळा उत्साहात पार पडलाय. भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते गणेश चौटे यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक 11 मधून नुकतेच निवडून आलेले नगरसेवक युवराज सरवदे, शारदा रामपुरे, मीनाक्षी कडगंची आणि अजय पोन्नम यांचा विशेष सत्कार करण्यात आला आहे. या सत्कार सोहळ्याचं प्रमुख आकर्षण म्हणजे नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या शुभ हस्ते नूतन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी उपस्थितांनी नूतन नगरसेवकांचं अभिनंदन करत त्यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमादरम्यान बोलताना मान्यवरांनी सांगितलं की प्रभाग क्रमांक 11च्या सर्वांगीण विकासासाठी नूतन नगरसेवकांनी एकत्रितपणे येऊन काम करावं, नागरिकांच्या समस्या प्राधान्यानं सोडवाव्यात आणि अंबिकानगरसह संपूर्ण प्रभागाचा विकास साधावा. भाजपच्या माध्यमातून जनतेच्या अपेक्षांवर खरं उतरून लोकहिताचे निर्णय घेतले जातील, असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण असून नूतन नगरसेवकांकडून विकासाची नवी दिशा मिळेल अशी आशा सुद्धा नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी गणेश चौटे, विजय चौटे, बसवराज जिंदे, बसय्या स्वामी महाराज, आतिश दोत्रे, याचबरोबर अंबिका नगर भागातील आणि गणेश चौटे मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज चौटे मालकांनी पण ह्या इलेक्शनमध्ये बरीच धावपळ आमच्यासाठी केलेली आहे, त्याबद्दल मी खूप आभारी आहे आपला मला काय तर त्या निमित्ताने असं वाटतंय की ह्या रस्त्याचं काम आम्ही करावं हे आमचं भाग्य आहे. आता फक्त म्हणजे आम्ही काय सांगायला वगैरे इथं काय आलेलं नाही, तुम्ही आमचा सत्कार करायला म्हणून एक फक्त दोन शब्द मी बोलतो इथं. आणि साहेब, आता फक्त इलेक्शन झालं, आता आपलं तो विषय संपला की मी काय बोलले की असं समजू नये की बाबा काही बोलले म्हणून. आपल्याला माहित होतं, आम्ही सांगत होतो की केंद्रामध्ये भाजप आहे, महाराष्ट्रात भाजप आहे, तर आपल्याला पण इथं काय पाहिजे? भाजप पाहिजे. आणि हे सगळं जे आपली जनता सुज्ञ आहे, आता सगळी जनता हुशार आहे, सगळ्यांना माहिती आहे की आपण कुणाला मतदान केलं पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी चारी बरोबर कमळाचे बटन दाबून मतदान केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं म्हणजे अभिनंदन. मी इथं आल्यानंतर एक शिकलो, आपले आपू साहेबांकडे एक शिकलो, नाकू हुवा हाकरी.
आणि शिकल्यासारखं तुम्ही पण आम्हाला भरभरून मतं दिलात, आपला आशीर्वाद दिलात, प्रेम दिलात, त्याबद्दल मी आमच्या चारही जे उमेदवार आहेत, नगरसेवक आहेत त्यांच्यातर्फे आपला खूप खूप मनापासून आभारी आहे. आणि येत्या काळामध्ये इथे जे रस्ते असतील, ड्रेनेज असतील, लाईट असतील, त्यासाठी तर आम्ही काम करणारच आहोत. पण मला इथल्या ज्या भागामध्ये ओपन स्पेस असेल कुठं राहिलेलं, त्याच्यामध्ये आपल्याला बाग बगीचा कसं करता येईल, कारण की जे महिला आहेत, महिलांना कुठं बाहेर लांब वॉकिंगला वगैरे जाता येत नाही जास्त. पुरुष वगैरे वॉकिंग करतात बऱ्याच ठिकाणी, पण महिलांना ते करता येत नाही. तर तुमच्यासाठी खास आपण अशी कुठली सोय करू, छोटासा पार्क करू जिथं नाना नानी पार्क असेल, वॉकिंगला जाण्यासाठी तुम्हाला सोय होईल. आणि एक मुद्दा आम्ही नवीन मांडणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही हे तार बघताय, ते ओपन तारे आहेत सगळे, लाईटचे जे तार आहेत ना सगळे उघडे आहेत ते सगळे, त्याला आपण हात लावलं की शॉक बसतो. बऱ्याच लोकांना जे बांधकाम करतात त्यांना माहित आहे की त्याचा किती धोका आहे, किती त्रास आहे. आता इकडचे जे लोक आहेत सगळे, त्यांना वाटतं बरं आमच्याकडे काय नाही, आम्ही सेफ आहे. पण ही जी लाईन आहे त्यांना माहित आहे किती डेंजर आहे, आहे की नाही? आणि सगळेजण त्याला कोटिंग करू शकत नाहीत, त्या केबलला सगळेजण कोटिंग करू शकत नाही की त्याला खर्च खूप असतो. तर आम्ही आपले जे दमदार आमदार आहेत देवेंद्रदादा कोठे, त्यांच्या माध्यमातून आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे विशेष निधी आपण मागणार आहोत प्रभाग क्रमांक 10 व 11 साठी, दोन्हीसाठी, की हे जे केबल आहे ह्याचा खरंच आपण जर का नागरिकांसाठी जर काम करत असाल तर त्याच्यामध्ये जसं आपण पाणी, रस्ता, ड्रेनेज, लाईट हे देतोच, त्याचसोबत ही पण जी आहे खूप गरजेची वस्तू आहे की ज्याला आपण कोटिंग केलं पाहिजे. सगळे करू शकत नाही, तुम्ही आम्हाला विशेष निधी द्या ज्याच्यामध्ये आम्ही सगळे जे तार आहे ते कोटिंग करून घेऊ. ह्याच्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत आणि सिद्धरामेश्वराच्या आशीर्वादाने नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळेल अशी मी आशा करतो. आणि आपले जे कार्य आहे हे आपण पुढे चालू. अशाच प्रकारे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या चारही नगरसेवकांतर्फे आपला आभारी आहे. धन्यवाद.
सिद्धरामेश्वर महाराज की जय, भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. अंबिकानगर येथे आजच्या या सत्काराच्या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या या भागातील नवनिर्वाचित नगरसेवक श्री अजय पुन्नम सर, युवराजदादा सरवदे, मीनाक्षीताई कडगंची, शारदाताई रामपुरे या चौघांना तुम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून दिलात, त्याबद्दल तुमचा प्रथमतः मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आजचा या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व यांना निवडून आणण्यामध्ये ज्यांच्या ज्यांचे सिंहाचा वाटा आहे त्याचे आपले गणेश चौटे मालक व त्यांचा परिवार, गजानन पवारांना, अनिलजी नंदी यांना, व्यंकटेशजी कोळी साहेब, संगप्पांना बदबलात, जयजी पतंगे साहेब, चन्नय्या स्वामीजी, युवराज बाळीशंकरजी, इंडे मामा, ज्यांची ज्यांची नावं राहिली असतील ते या भागातील सर्वच प्रमुख नेतेगण उपस्थित माता बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की 2017 साली हा भाग पहिल्यांदा विडी घरकुल या भागाला जोडला गेला आणि स्वर्गीय महेश अण्णांच्या नेतृत्वात निवडणूक लढवत असताना शिवसेनेचे चारही नगरसेवक या भागातून तुम्ही निवडून दिलात. 2017च्या अगोदरची परिस्थिती आपल्या भागातली आणि आताच्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात फरक आपल्याला दिसून येतोय. 2017 मध्ये अनेक ठिकाणी पाण्याच्या टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा होत होता आणि ड्रेनेजच्या सुद्धा समस्या अनेक मोठ्या प्रमाणात होत्या. पण 2017 साली ज्यावेळेस हे चारही नगरसेवक निवडून आले त्यावेळेस खऱ्या अर्थाने या भागाचा विकास होण्याचं काम या ठिकाणी झाला. अनेक भागात पिण्याची पाईपलाईनचं काम मला वाटतं आपले तत्कालीन आयुक्त अविनाशजी ढाकणे साहेब यांच्या माध्यमातून टँकर मुक्तीची मागणी त्यावेळेस स्वर्गीय महेशांना व या भागातील सगळे नगरसेवकांनी केली होती. महेशांना विरोधी पक्ष नेते होते, त्यामुळे जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं आणि निश्चितपणाने जी जी वचनं दिली होती ते पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलं. भाग आपला मोठा असल्यामुळं अनेक कामं प्रलंबित राहिले, पण गेल्या विधानसभेच्या वेळेस आपण देवेंद्र दादांना निवडून दिला आणि देवेंद्र दादांनी मला वाटतं एकच वर्षात 8 ते 9 कोटी रुपयाचा निधी आपल्या प्रभागासाठी आणला. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम मला वाटतं देवेंद्र दादांनी या भागात केलं. याची जाणीव ठेवून निश्चितच तुम्ही चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलात. आता सुद्धा मी ज्यावेळेस खुर्चीवर बसलो होतो, काही जण म्हणत होते की रस्ता खराब आहे, जरा खुर्ची इकडे घ्या, जरा खुर्ची इकडे घ्या. पुढच्या वेळेस येताना मी चारही नगरसेवकांना तेच सांगणार आहे की पुढच्या वेळेस ज्यावेळेस मी कार्यक्रमाला या भागात येईल त्यावेळेस हा रस्ता एकदम चांगला असला पाहिजे, टवटवीत असला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करावं आणि येणाऱ्या काळात आपल्या भागातील जे जे काही समस्या असतील ते निश्चितपणाने दूर होतील एवढा आवर्जून मी सांगतो.
या ठिकाणी गणेश मालक चौटे यांनी हा सत्काराचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचा आभार मानतो व तुम्ही सर्वांनी आम्हाला बहुमतानं निवडून दिलं, आम्हा चौघांनाही या तुमच्या सगळ्यांचं मनापासून पहिल्यांदा आभार मानतो व येणाऱ्या काळात तुम्ही जे काम सांगाल कधीही कुठलाही वेळ न बघता तुमच्या सेवेसाठी हजर राहील व बबलादांना तुम्ही सर्वांनी जे माझ्यासाठी काम केलेले ते विसरणार नाही. तुम्ही एक फोन करा, मी तिथं 10 मिनिटात हजर राहील असं सर्वांसमोर सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, शिवयोगी बसवेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा.
खरं तर 1992 मध्ये हा भाग हद्दवाढ भाग म्हणून महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिकेला जोडला गेला होता. तिथून महानगरपालिकेच्या अंतर्गत अनेक निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक नगरसेवक सुद्धा झाले. परंतु ही जी निवडणूक झाली, ही निवडणूक म्हणजे महानगरपालिकेमध्ये एक इतिहास निर्माण केलेला आहे त्यांनी. त्याचं कारण काय, तर इथं आतापर्यंत आपल्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे एकही नगरसेवक नव्हतं आणि आता पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे 4 नगरसेवक जे निवडून आलेले आहेत, युवराज दादा, त्याच्यानंतर पोन्नम सर, शारदा मावशी आणि मीनाक्षी ताई, हे 4 नगरसेवक हे इतिहासामध्ये लिहिले गेले आहेत. सोलापूर महानगरपालिकेचे प्रथम नगरसेवक म्हणून त्यांना मान मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन करतो. त्यानंतर आता ही महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये निवडणूक प्रमुख म्हणून माझी नेमणूक केली होती. मग ते नेमणूक करत असताना मी प्रभागामध्ये फिरत होतो. फिरत असताना असं लक्षात आले की पक्षात उभारलेले आणि दुसऱ्या पक्षात उभारलेले हे सगळेच नाही का आपले जवळ जीवाभावाचे आहेत, शेजारी आहेत, मित्र आहेत, पाहुणे आहेत कुणाचे. त्यामुळं असं वाटत होतं की हा जो विजय आहे कुणाचाही असू दे, कारण त्यावेळेला माहिती नव्हतं, ज्यावेळेला आम्ही प्रचार करत होतो त्यावेळेला निवडून कोण येईल हे आम्हाला माहिती नव्हतं. मग असं चर्चा मात्र अशी राहत होती की कुणी जरी निवडून आलं तर फार मतांनी निवडून येणार नाही, फक्त कुठेतरी 1000, 1500 किंवा 2000 मतांनी निवडून येईल. परंतु लाडक्या बहिणी असतील किंवा आता लाडक्या बहिणी म्हणजे त्यांच्या घरचे म्हणजे आमचे लाडके भाऊजी झाले, लाडक्या बहिणी असतील किंवा आमचे लाडके भाऊजी झाले किंवा आमचे भाचे झाले किंवा भाच्या झाल्या, यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना मतदान केलं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 5500, 6500 अशा फरकाने निवडून आले. तर बोलण्याचा अर्थ असं की पूर्ण निवडणूक ही वन साइड झाली, एकतर्फी विजय दिल्याबद्दल मी सर्वप्रथम तुमच्या सर्व लाडक्या बहिणींचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही आमच्या चारही उमेदवारांना निवडून दिलं. या प्रभागामध्ये 1992 पासून अनेक कामांची सुरुवात झाली, परंतु हा विकास होत असताना हद्दवाढ भाग असल्यामुळं वेळोवेळी जसं हद्द संपती, हद्द म्हणजे आता आपलं नगर आहे, आता आमच्या नगराच्या बद्दल जर बोलायला गेलं तर आता आमचं अंबिका नगर आहे. अंबिका नगरच्या बाजूला आता इट्टम मालकांनी लगेच प्लॉटिंग सुरू केलेलं आहे. तर हे हद्दवाढ भाग जे आहे, तुम्हाला चारही नगरसेवकांना दादा मी विनंती करून सांगतो, इथं खूप मोठं आव्हान आहे तुम्हाला, कारण हद्दवाढ भाग असल्यामुळं.